गुड मॉर्निंग मन युग. Good morning. So good morning. एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आम्ही दोघेच्या. तर मी ट्राय करते की मी डेली vlog शूट करेल काही दिवस, बघूया कसं कसं मॅनेज होतं आहे. आणि गणपतीपुळेची सिरीज जी आहे ती एडिट करून रोहित टाकतोच आहे. तर मी हे डेली रुटीन शेअर करते की युगला आम्ही काय खाऊ घालतो, त्याच्यासोबत दिवस कसा जातो, आई आणि मी असतो, त्याला कसं सांभाळतो, हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि पुढे काय काय होतं ते सांगेल, कारण काही प्लॅन नाही आहे. दिवसभरात जे जे होईल ते ते मी दाखवेल. सो इथे युगची सकाळ झाली आहे 9 वाजता, आता 10 वाजलेत. आणि आईने त्याच्यासाठी रवा बनवला होता, तो त्याने खाल्लाय मस्त. झोप आली तुला? झोप आली? हां. आणि मस्त रवा खाल्ला, त्याचं तोंड देखील भरलं आहे. सो मी आता त्याला क्लीन करेल. आणि इकडे आई पण आईंची एक रेसिपी शूट करताय, ती पण तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. काय बनवताय आई तुम्ही?
कढी फुनके.
हां, कढी फुनके बनवताय. कढीची रेसिपी तर आहेच अकाउंटला. तर आणि इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या तुम्ही, जर केलं नसेल आमच्या अकाउंटला, तर मी इथे डिस्प्ले करते. चला मग पुढे काय काय होतं दाखवतेच तुम्हाला. खूप जणी विचारतात की तुम्ही युगला सगळं सॉलिड देता, आता थंडीमध्ये नाचणी देताय. तर आम्ही नाचणी, रवा, भरडी, त्याच्यानंतर काजू बदामची पेस्ट, अंजीर, खजूर, गोड करायचं असेल तर खजूर, अंजीर, असं सगळं काही देतो. पण युगला आमच्या काही त्रास नाही, तो मस्त खेळतो. आणि आत्ताच त्याची पॉटी झाली आहे छान छान. तो दिवसभरात एकदा करतो पॉटी आणि दिवसभर मग आम्ही मोकळे खेळायला. हे असं <laughs> गोप्रो यूज करते ना मी, तर त्याला तो स्वतः दिसतोय त्याच्यामध्ये, तर त्याला हसू येतंय. आता चटई पण कमी पडते. इथे होता तो, आम्ही सगळे किचनमध्ये होतो आणि आता तो तिथे चालले गेला. काय करायचं युगू? ए युग, युग काय गार आहे खाली, थंड आहे. युग मस्ती करतोय आणि मी इथे आईंच्या हातची फुनके खातीये मस्त चहासोबत. माझं चहा फुनके खाऊन झालं, त्याच्यानंतर मी युगला झोपायला घेतलं, फीड केलं आणि तो झोपलाय. तर किती वाजले? 11:15. तो जास्त झोपत नाही तो दिवसा, खूप 1 तास झोपला तर झोपला किंवा 1.5 तास, डिपेंड करतं. आणि आईंनी मस्त फुनके बनवले आणि याची रेसिपी ऑलरेडी इंस्टाग्रामवर आलेली असेल, यूट्यूबवर आली असेल, तुम्ही नक्कीच चेक करा रेसिपी आणि आईंच्या चॅनलला फॉलो करा. मी त्याची लिंक देईल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये. तर आई अशा छान छान रेसिपी बनवत असतात. सो आता युग आहे त्याच्यामुळे तेवढं शूट करणं होत नाही, एडिट करणं होत नाही, पण आम्ही ट्राय करतो आईंच्या जेवढ्या रेसिपी जातील तेवढं. आणि <laughs> सो गोप्रो मी जास्त यूज करत नाही. रोहित मला सांगतोय लाईटच्या दिशेने उभी राहा.
काय बोलायचं अजून मला? मी डेली vlog करत नाही ना, त्याच्यामुळे मला असं काय बोलावं काय नाही असं होतंय. आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ना ते कमेंटमध्ये सांगत चला, मी त्याच्यावर व्हिडिओ करेल, नक्की ट्राय करेल. तो झोपला होता 11:15 वाजता. म्हटलं फीड केलं तर तो झोपून जाईल, पण नाही, झोपायचंच नाही.
आय चिकलू
काय करायचं?
खेळायचं का नाही? अना म्हणा तयारी करायची छान छान आता.
सो आजी असते खेळायला, आमचा दोघींचा दिवस त्याच्यामध्ये कुठे जातो आम्हालाच कळत नाही.
हा हा का ग शिनू? ओ ओ मारायचं आजीला नाही.
ओ दिसतोय तू? दिसतोय तुला? मी रेडी झाली आहे, युग आणि आई पण रेडी झालेत दोघं जण. तर आम्ही चाललोय डीमार्टला आणि युगचं जे सामान आहे कपडे वगैरे ते ठेवायला काहीच नाही आहे, ते असंच एकावर एक घड्या घालून ठेवतो, परत रोज पसारा होतो. तर एक कपाट पण बघायचं आहे आणि त्याच्या खेळण्यांसाठी एक छोटंसं म्हणजे असे जे असतात ना कशाचे प्लास्टिकचे वगैरे तसे खेळणी ठेवायला, ते पण आम्हाला बघायचं आहे. पण मी कॅमेरा नाही घेऊन जाते, आल्यावर शॉपिंग केली तर तुम्हाला नक्की दाखवते. चल युग माझ्याकडे, अय चल
आम्ही भूर चाललोय. हा मी भूर चालली.
चल चल.
हा चालली मी भूर, आजी भूर चालली, आजी भूर चालली.
त्याला असं झालंय आजीकडे जाऊ का आईकडे, आणि तो ना असं असं गालाला हात लावतो आमच्या दोघींच्या आणि असं प्रेम करायला शिकलाय मागच्या 4-5 दिवसापासून.
कोणा? अगो बाई कुठं जायचं ग सोनूला? आजी बरोबर भूर.
आत्ताच झोपा झाली ना
नको रे, नको ना रोहित, नाही ना रे, नको ना.
बाबाला आणि युगला अशी मस्ती लागते.
बाय कर, बाय कर, bye bye.
Bye bye
हा bye bye
bye bye Yugu, bye. हा बाय.
बाय. चल भूर, हा भूर. ए
ते काय हा ते करतं ना, एवढं कळतं त्याला. तर आम्ही युगसाठी छान एक कपाट बुक केलं, तर ते मे बी 1 तारखेपर्यंतच येईल युगच्या वाढदिवसाला. आलं की ते दाखवूच. आणि वाजले 2, आईंचं जेवण झालंय, मला खूप भूक लागली आहे. इकडे युगला पण खूप भूक लागली आहे, तर आई त्याच्यासाठी काय बनवत आहे?
बीट गाजर वाटाणा.
हां, तर हे आईंनी असं कुकरमध्ये टाकलंय बीट गाजर वाटाणा, ते शिजवून आणि त्याची प्युरी करून देणार आहे. मी माझं जेवायचं ताट बनवलं आणि ते युगचं होतंय तोपर्यंत त्याला बीट दिलंय. आवडलं? हा,
किती भूक लागली ग सोना बाळाला. बाय बाय.
1.5 ते 2.5च्या मध्ये त्याला खूप भूक लागून जाते आणि तो छान खातो मग मस्त मस्त बनवलेलं. हां, खातो ना तू?
हे बघ ना.
तू खातो?
ओ ओ ओ काय ते खायचं नाहीये बाळा.
किती आवडलं बघ त्याला.
हा, छान छान आजी.
मस्त आहे ना? हो मस्त आहे ना, मस्त आहे, छान.
अरे बापरे,
कसं आहे गो? छान छान. हे बघ, हे बघ. छान, मस्त मस्त. बा
छान छान. हो.
हो.
<laughs>
पाणी
कुणाचं फेवरेट सॉन्ग आहे?
नाही.
आणि हे सॉन्ग युगला खूप जास्त आवडतं. बिस्किटच्या बंगल्याला टॉफीचं दार, चॉकलेटच्या बंगल्या टॉफीचं दार, झुक्क्यानं झाडून जाईल पार.
टॉफीच दार.
तर ही जी चांदीची वाटी होतो, तर युगला जेव्हा मी सॉलिड स्टार्ट केलं ना तेव्हा हिच्यामध्ये द्यायचो, पण ती आता छोटी होते तर आम्ही हिच्यात पाणी देतो आणि नॉर्मल प्लेटमध्ये त्याला जेवण देतो. तर मी ऑफिसला जेव्हा जात गेली होती मागे 2-3 दिवस, तेव्हा खूप जणांनी मला मेसेज केला, ताई तू वेट लॉस कसं केलं, तुझं पोट कसं कमी झालं. तर मी कुठलाही वेट लॉस करत नाही अजून तरी. विचार केला होता की युग 6 महिन्यांचा होईल तेव्हा मी चालू करेल, पण मला गोड खाणं बिलकुल कंट्रोल होत नाही आणि आई नेहमी काही ना काही बनवत असतात आणि खाणारी मी असते, त्याच्यामुळे काही माझं वेट लॉस होत नाही आहे. आता पण मी मस्त जेवण झाल्यावर लाडू खातीये, गणपती बाप्पांचा जो प्रसाद आहे. तर जेव्हा मी वेट लॉस करेल तेव्हा सांगेल सगळ्यांना, अजून तरी केलं नाहीये मी. आणि युगला मी 2 डायपर यूज करते. तर हे baby हग प्रोचे डायपर आहे जे आम्ही मोस्टली नाईटलाच यूज करतो. तर त्याच्यावर इथे 12 आवर ड्रायनेस दिलेलं आहे त्याच्यामुळे. आणि दिवसा जर आम्हाला कुठे बाहेर जायचं असेल काही तर मी हे पॅम्परचे अँटी रॅशवाले यूज करते. आणि आंघोळ आम्ही आता थंडी आहे त्याच्यामुळं रोज नाही घालत युगला, काल घातली होती तर आज नाही घातली, तसं एक दिवसाआड वगैरे असं घालतो.
संध्याकाळ झाली आता. जायचं आहे इकडे.
तर तो झोपला होता 3, 3:15ला आणि आता वाजलेत 5:30.
उठली बाई सोना.
मी होते बाजूला, मग थोडंसं फीड केलं त्याच्यामुळे तो एवढा वेळ झोपला आता.
घेऊन आली.
हॅलो कर.
हॅलो.
थंडी वाजली,
ओ नाही वाजली, नाही नाही वाजली ना म्हणून थंडी नाही वाजली ना बाळा?
आळस येतोय अजून पण. सांग तर.
मुरे.
आणि 6:15 वाजले. आई त्याला इथे मुरमुरे भरवतात.
ओ का का करते सोनं? नाही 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 करायचं व्हिडिओ नाही करायचा.
नाही नाही. तर आम्ही काल ना त्याला काय भरवलं होतं आई आपण संध्याकाळी? पण हां, पण संध्याकाळी ना सुजाताकडे चपाती खाल्ल्यावर तो जेवला नव्हता, म्हणून म्हटलं आता सध्या मुरमुरे देऊ. जे 8, 8:30ला जेवण दिलं की तो 9, 9:15 पर्यंत झोपी जातो.
आमचं खेळून झालं, सगळं झालं. आता वाजलेत 7:45 आणि आई जेवण करतायत. आईंनी बनवली आहे कळणीची भाकर आणि चटणी. तर त्याच्यातली थोडी थोडी भाकर जी आहे ती मी युगला भरवते, छोटे छोटे घास.
हा.
देऊ.
खा खा, हो हो, खा.
पाय पाय
थकलं की काय तू? पाय पाय
स्पीड कमी झाली युग.
पिलू
चिमणीचं पाय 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 चिमणीचं पाय.
नाही आवडत तुला?
8:15 वाजलेत. मना दीदी आली आहे युग सोबत खेळायला. दोघांनी खूप सारी मस्ती केली आणि मग आता त्याला आई हे भरवताय, काय म्हणतं आपलं खिचडी.
हा, नाही काय नाही.
युग झोपी गेला. पाण्यात तर तो काही झोपला नाही, मग त्याला मी थोडंसं फीड केलं. तो बेडवर झोपला आहे. तर त्याला थोडीशी सर्दी आणि आता थंडी पण आहे. तर आईंनी हे काय म्हणता याला, एखंड जायफळ हे उगळतायत आई आणि ते त्याला लावतील आता.
एखंड जायफळ कपाळाला तळपायाला.
गणपतीपुळेचा vlog नेक्स्ट येऊन गेला असेल, त्यात मी सांगितलं आहे की मला डॉक्युमेंटेशनची कामं होती. आज पण माझी काही कामं राहिली होती, तर मी यूट्यूबचा इथे व्हिडिओ टाकला. त्यानंतर माझी ती कामं काही केली आहेत, काही करायची बाकी आहेत. तर येस, मी स्विच केलं आहे. का केलं, कसं केलं, काय काय झालं माझ्या आधीच्या कंपनीमध्ये, मी डिटेल vlog करेल. अजून तुम्हाला काय प्रश्न आहेत ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगून जा, म्हणजे मला व्हिडिओमध्ये ते सांगायला सोपं पडेल. आणि माझं जेवण बाकी आहे, आता मी जेवण करते आणि डेली vlog झाला तर मी उद्या पण करेल, तसं तुम्हाला कळेलच. आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्येही. आणि चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.